बंजारा समाजाचा ST प्रवर्गात आरक्षणच्या मागणीसाठी विशाल मोर्चा. हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाच्या अनुसूचित जमाती ST प्रवर्गात समावेश करावा या मागणीसाठी सकल बंजारा समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर विशाल एल्गार मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये जिल्ह्याच्या विविध गावखेड्यातून, तांड्यातून आलेल्या हजारो स्त्री पुरुष बांधवांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. पारंपरिक वेशभूषा, वाद्यांचा गजर आणि घोषणाबाजी करत मोर्चेकरी नवा मोंढा मैदानावर जमले आणि तेथून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाचे रूपांतर झाले. राज्य शासनाने नुकत्याच घेतलेल्या निर्णयानुसार मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटच्या आधारावर OBC प्रवर्गातून कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्यात आले आहे. त्यानंतर राज्यातील बंजारा समाजानेही आपली ऐतिहासिक मागणी पुन्हा जोरदारपणे मांडली आहे. हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाजाचा उल्लेख आदिम जमात म्हणून असल्याचा त्यांचा अनुसूचित जमाती प्रवर्गात समाविष्ट करून आरक्षणाचा लाभ द्यावा अशी मागणी सकल बंजारा समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. बंजारा समाजाकडून वारंवार होत असलेल्या मागणीला आता उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून नांदेडमध्ये लाखो आरक्षण मोर्चात सहभागी झाले होते.
VJNT मध्ये तुम्हाला स्पेशल आरक्षण असताना बंजारा समाज पुन्हा आरक्षणाची ST का मागणी करत आहे?
कारण आता जे हैदराबाद गॅझेट लागू झालेला आहे आणि आमचा समाज हा देशामध्ये 15 कोटीच्या वर आहे आणि वेगवेगळ्या प्रांतामध्ये वेगवेगळ्या रिझर्वेशनमध्ये आहे, कुठे SC कुठे ST, आणि त्यामुळे आम्हाला देशामध्ये आमचं राहणपान एक आहे, खानपान एक आहे, आमची संस्कृती एक आहे. त्यामुळे आम्हाला सर्वांना जे आहे की एकाच याच्यामध्ये रिझर्वेशन देण्यात यावं असं आमची मागणी आहे. आणि पूर्वीसुद्धा ज्यावेळेस हैदराबाद गॅझेटच्या नुसार बंजारा समाज हा आदिवासीमध्येच होता. बिहार कमिटी असो, वेगवेगळ्या कमिटी आहे, ज्यांनी आयोग जे आहेत, रोहिणी आयोग आहे, रेणके आयोग आहे, त्यांनी सर्वांनी जे आहे की शिफारसी केलेल्या आहेत की बंजारा समाजाला आदिवासीमध्ये जे आहे की टाकण्यात यावे. आणि मूळ हा बंजारा समाज आदिवासीच होता, पण यावेळेस ज्यावेळेस
बरं, मराठा समाजाला GR लागू झालेला आहे.
हा.
मग आता बंजारा समाजाला जर सरकारने GR लागू केला नाही तर पुढचं पाऊल काय असेल? बंजारा समाज आक्रमकपणे रस्त्यावर उतरला.
बंजारा समाज आज आपण बघितलेले आहे नांदेडमध्ये कंप्लीट जवळपास 5 लाखाच्या वर जे आहे की लोक झालेले आहेत आणि पूर्ण नांदेड जाम करून टाकलेले आहेत. हे लोक कोणाच्या बोलवण्याने नाही आलेले आहेत, कुणाच्या याच्या नाही, स्वतःच्या हक्कासाठी आलेले आहेत. एक रुपया कुणाचा न घेता स्वतःची भाकरी भाजी घेऊन जे आहे की ते स्वतःच्या ते तांड्यातून जे आहे की निघालेले आहेत आणि कोणी पायी चालत आलेला आहे, कोणी आलेला आहे. तर आरक्षण आता घेतल्याशिवाय हा बंजारा समाज जो आहे की हा थांबणारा नाही. तर बंजारा समाज पहिल्यांदा तर मुंबईला एक महामोर्चा जे आहेत त्यांचं आयोजन केलेलं आहे सर्व आयोजक कृती समितीने. पहिल्यांदा हा असा लढा झालेला ऐतिहासिक लढा आहे ज्याच्यामध्ये बंजारा समाजाचा कोणताच नेता नाही, हा सर्व समाजाचा नेता आहे. सर्व समाजच एक नेता असल्यासारखं घोषित करून हा पुढं नेता आहेत. आणि सध्या नांदेडला झालेला आहे. बाकी वेगवेगळ्या याच्यामध्ये पुसद, यवतमाळ सर्व ठिकाणी जे आहे की आता मोर्चे जे आहे की आणखी चालू होणार आहेत. आणि त्यानंतर विभागीय मेळावा सुद्धा आता औरंगाबादला आहे, त्यानंतर मुंबई आहे, त्यानंतर सर्वात मोठा जो मेळावा जो राहणार आहे पूर्ण देशातले बंजारे 15 करोड लोक अपेक्षा जे आहेत ते दिल्लीमध्ये धडकतील आणि बंजारा समाजाचा जो हक्क आहे रिझर्वेशनचा ST मध्ये तो हक्क घेऊनच ते बसतील. आज एवढी शोकांतिका आहे महाराष्ट्रामध्ये की महाराष्ट्रामध्ये जेव्हा स्वातंत्र्य झाल्यापासून
दिल्लीच्या आणि मुंबईच्या मोर्चाबाबत काही तारीख ठरलेली आहे का, केव्हा होणार आहे?
नाही, आणखी काही तारीख वगैरे आणखी ठरलेली नाही आहे.
पण मोर्चे निघणार.
टेंटेटिव्ह मोर्चे निघणार आहेत.
बंजारा समाज जो आहे एकवटला आहे. आज आपण जसं सर चव्हाण सर बोलले होते त्याप्रमाणेच पब्लिक भरपूर आले. काय भावना आहेत?
कसं झालं की गेल्या 60 वर्षापासून ST आरक्षणाबद्दल बोलून, निवेदन देऊन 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 समाज हा एकदम हे झालेला आहे, परेशान की आम्ही किती 60 वर्षापासून मागत आहोत आणि शेवटी काय होत आहे की केराची टोपली दाखवण्यात आलेली आहे. पण कसं झालंय की आम्ही काही म्हणजे जबरदस्ती मागण्या झाले. निजामकालीन जे आरक्षण भेटलेलं आहे ST म्हणून, कारण आमचे जे बंधू आहेत, आमचे जे नातेवाईक आहेत ते आंध्रामध्ये ST मध्ये आहेत आणि सुरुवातीला जे आदिलाबाद आपलं तेलंगणामध्ये होतं, आंध्रामध्ये होतं आणि नंतर विभागणी झाल्यानंतर आदिलाबाद तिकडं गेला, किनवट इकडं आलेलं आहे. पण नातेवाईक काही तिकडं काही इकडं, रक्ताचे नात्यातले तिकडं आणि ते ST मध्ये आणि इकडे VJNT मध्ये. म्हणजे समाज जेव्हा एक, संस्कृती जेव्हा एक, त्यांचं पेहनावा एक, त्यांची बोलीभाषा एक, हे सगळं असताना तुम्ही यांना वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये का टाकलेलं आहे? हे सगळ्यात मोठं विचारायची गोष्ट आहे.
प्रमुख मागणी काय?
प्रमुख मागणी आम्हाला ST आरक्षण पाहिजे आणि हे येणाऱ्या पिढीसाठी, त्यांच्या भविष्यासाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगते की आम्हाला आमचं अस्तित्व टिकवायचं आहे. कारण आमचे लेकरं जेव्हा शिकतील आणि पुढे जातील तेव्हाच आमचं अस्तित्व राहणार.
तेव्हाच आम्ही काहीतरी बनणार आणि जर काही नाही भेटलं तर हे दारिद्र्य जे आहे ते वाढतच जाणार. आणि या मागणीसाठी आज महाएल्गार मोर्चा काढण्यात आलाय. या मोर्चामध्ये कोणी पैसा लावून गाड्या बोलवल्या नाही, स्वखुशीनं स्वखर्चानं हा समाज बांधव इथं उपस्थित झालेला आहे. आणि हे महामोर्चा जे आज महाएल्गार मोर्चा शांतीनं कलेक्टर साहेबाचं कलेक्टर ऑफिसपर्यंत आलेला आहे. कोणताही धिंगाणा नाही. त्यांनी आपलं निवेदन दिलेलं आहे, त्यांनी आपल्या मागण्या जे दिलेल्या आहे. पण याच्यानंतर फक्त एवढंच म्हणायचं आहे, जर या मागण्या मान्य झाल्या नाही तर हा जो समाज आहे ना, जन आक्रोश आक्रोश जे समाजामध्ये होणार आणि नंतर आंदोलन आणि जन आक्रोश मोर्चा काढण्यात येईल.